नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आत्ता दुपार होत आले आणि मी दुपारचं जेवण बनवायला घेतले. तर आज आहे बुधवार आणि तर बुधवारी मी बनवायला घेतले चिंबोऱ्यांचं कालवण. ज्या आपल्या नदीच्या चिंबोऱ्या असतात ना काळ्या, त्यांचं कालवण बनवायला घेतले. तर म्हटलं त्याची रेसिपी तुम्हाला पण दाखवावी. नदीच्या चिंबोऱ्या आणल्या होत्या, तर चला आपण त्याची रेसिपी पाहूया. गेले 7 ते 8 दिवस पावसाने जोर कमी केलेला आहे आमच्याकडे. आमचा आजूबाजूचा परिसर पहा, कसलं भारी वाटतंय ना, हिरवं हिरवं. तर त्या चिंबोऱ्या काल आणल्या होत्या आणि मी त्या टोपामध्ये पाण्यामध्येच ठेवल्यात जिवंत. तर त्यांना मोडणं म्हणजे एक टास्कच आहे. चिंबोरी जर चावली ना तर काय मग काही खरंच नाही. मला तर जाम भीती वाटते. चिंबोऱ्या आम्हाला सर्वांना खूप आवडतात, कारण त्या आपल्या शरीरासाठी चांगल्या पण असतात ना, कॅल्शियम पण मिळतं त्यामुळे असं. आणि ते नदीकाठच्या आहेत ना, ओलाच्या इथल्या, तर मग काय छानच असणार. हे पहा, एक खूप मोठी आहेत, 3 मीडियम आहेत आणि एक छोटी आहे. नशीब ही मोठी आहे ना, तिने यांना मारलं नाही, कारण की असं ठेवलं की ती मारतात पण. किती घाण काढून ठेवले. ये देखो, ये है कितना बड़ा है देखो. बाकी मीडियम साईज आहे, पण तरी पण भरलेल्याच असतात. आता ही मोठी बाहेर निघालीच होती, ती निघाली तर माझी घाई होणार, कारण मला पकडता येत नाही. खूप डेंजर आहे ही ही टिंग. त्या मोठीला खूपच पावर आहे, कशी बुडबुड करते. एकीचा तिने काम केलं वाटतं आत्ताच. हे आता बघा कशी निघेल बघा, त्या बाजूच्या नांग्याने वरती येते. इकडे कालवण बनवण्यासाठी मी साहित्य घेतले लसूण, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा खोबऱ्याचं वाटण आणि कोथिंबीर. यामध्ये आहे कांदा, खोबरा, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता. तर कढीपत्ता हा थोडा सुकलेला आहे, कारण मी ताजा खुडून नाही आणला ना त्यामुळे. आणि हे आपले हळद, मीठ, मसाला घ्यायचे. मोठ्या चिंबोरीचे फांगडे बघा किती मोठे आहेत. तर चला आता पटापटा कालवण बनवून घेते. हे इथे मोठं आहे म्हणजे या 3 चिंबोऱ्या आहेत आणि इथे छोटं आहे ना, त्या मग हे चिंबोरा आहेत दोन.
यांचे फांगडे जरी मोडले तरी थोडा वेळासाठी ते 5 ते 10 मिनिटासाठी असे ठेवले ना तरी ते जिवंत असतात. टोपशीमध्ये तेल तापत ठेवले, त्यामध्ये टाकते कढीपत्ता, लसूण. हे चांगलं सोनेरी होईपर्यंत परतून घेते. लसूण छान सोनेरी झाले, त्यामध्ये टोमॅटो टाकते. आता यामध्ये टाकते लाल मसाला आणि हळद. हे पण छान मिक्स करून घ्यायचा. मसाला छान परतून झाला आहे, यामध्ये आता टाकते वाटण. थोडंसं अजून टाकते, कारण की रस्सा हा मला जाडच आवडतो, पातळ नाही आवडत. वाटण छान मिक्स झाले आणि आता या चिंबोऱ्या टाकून घेते त्यामध्ये. आणि गरम पाणी ओतते त्यामध्ये. पाणी जास्तच टाकते कारण की त्यांना शिजायला. आता उकल येईल कालवणाला, त्यामध्ये मीठ पण टाकून घेते. दिसते का मंडळी? दिसते. नानेटी आहे, नानेटी गेली. आधी मी कोंबडी ओरडली म्हणून मी आधी पाहिलं तर ती इथे होती आणि आता ती तिकडे पळून गेली. पण ती दुसरी होती कारण ती मोठी होती आणि इथे होतं ना ते छोटं पिल्लू होतं ना नानेटीचं. ऊन पडलंय ना त्यामुळे आता अशी बाहेर निघतात. अजून फिरते पाहते, पण ही मोठी आहे, गेली. ही वेगळी आहे आणि ती वेगळी आहे. तिचं पिल्लूला शोधत असेल बहुतेक. आणि हे आमचे शेठ पहा कसे झोपलेत. ए लुडो, काय ले ए लुलो, आराम चालू आहे लुडोचा. मी भाजीमध्ये पाणी जरा जास्तच ओतलंय कारण की यांना शिजायला थोडा वेळ लागेल आणि उकल येताना त्यांना जागा पण राहिली पाहिजे ना हलायला. त्यामुळे कोणतीही भाजी बनवताना पाणी जेवढं पाहिजे ना ते आधीच ओतायचं, नंतर 17 वेळेला पाणी ओतायचं नाही, कारण त्यामुळे भाजीची टेस्ट जाते. जेवढं पाहिजे तेवढं पाणी आधीच ओतून ठेवायचं फोडणीला दिल्यावर.
कसं मस्त छान उकल आलं आहे पहा. एक मी किस्सा सांगते तुम्हाला. माझं लग्न झाल्यानंतर मी जेव्हा फर्स्ट टाईम इकडे सासरी चिंबोऱ्या बनवायला घेतल्या होत्या. आता मला काही माहीत नाही चिंबोऱ्या शिजवताना किती वेळ लागतो. चिकन मटन चिकनसारखं थोडं ना असं लगेच शिजतं किंवा काय. चिकनचा आपण निदान पीस तरी दाबून तरी पाहू शकतो शिजला आहे की नाही. तर मी यांना विचारलं होतं मिस्टरांना की यांना शिजायला किती वेळ लागतो, कारण की मला तर माहीत नव्हतं ना. तर ते म्हणतात जोपर्यंत यांची कवटी नरम होत नाही ना तोपर्यंत त्यांना शिजवायचं. बघा काय बोलायचं आता असं. तर त्यांना जरी आपण आयुष्यभर जरी शिजवत ठेवलं ना अशा तरी त्यांची कवटी नरम होणार नाही. असो, गमतीचा विषय होता तो. तर मस्त शिजू दे त्यांना. आणि इथे जो असा त्यांचा पापुत्रा असतो ना तो पण मी काढते, कारण की शिजताना ना मग असा रस्सा इथून जातो त्यांच्यामध्ये आणि मग इथे जातो, मग छान टेस्ट येते म्हणजे. आणि माझी भाग्या ना हा रस्सा नाही पिणार, पण ह्या कवटीमध्ये असा इथून जो गेलेला असतो ना असा रस्सा, तो ती ही कवटी फोडल्यानंतर असा इथला रस्सा प्यायला मागणार, तिला तो आवडतो, हा नाही पिणार. आता तो आणि तो रस्सा तोच ना असं. 15 ते 20 मिनिटानंतर आपलं कालवण तर मस्त झालंय. आता ते शिजले असतील कारण की रस्सा पूर्ण आटले ना. आता मी त्यावर टाकून घेते कोथिंबीर. आणि आता गॅस बंद करते. बाई कसं दिसतंय. इकडे आपला मस्तपैकी असा चिंबोऱ्यांचा कालवण तयार आहे. या मंडळी जेवायला. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून आपले व्हिडिओ अजून लोकं पाहतील आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब वाढतील. तर बाय बाय. इकडे मी मिस्टरांना जेवण वाढलंय. झालं जेवण ते नाही सांगितलं ते.
एक नंबर झालाय.
लुडोला पण घेतलंय. लुडो आमच्या रुशीलाय. लुडो लुडो भात नाही खाणार. चिंबोऱ्यांचं जेवण असलं ना की मला जेवायला 1 तास लागतो, खरंच सांगते. याचा अर्थ असा नाही की मी भरपूर जेवते, पण हे असे फोडायचे, मग एक घास जेवायचा, फोडायचे, एक घास जेवायचा. मग मी आता काय करते, आधी रस्सा भात जेवून घेते आणि मग फोडण्याचा कार्यक्रम ठेवते, पटकन जेवण होतं.